जय हरी माऊली. श्री क्षेत्र अंजनवती ते पंढरपूर श्री संत तुका विप्र महाराज यांची दिंडी, पायी दिंडी आज बारलोणी या ठिकाणी नवले वस्तीवरती मुक्काम आहे आणि या पडत्या पावसामध्ये भक्तीची वारी करण्यासाठी आज अंजनवतीवरून पायी यात्रा आज या नवले वस्तीवरती आहे. हे दिंडीचं भव्य असं स्वागत या नवली वस्तीच्या नागरिक करत आहेत. तरी आपण हा सर्व हा प्रवास
मागे घ्या ना थोडं.
या. चला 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 चला.
उभं राहा ना, ए!
एक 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 वळा. सरळ, सरळ, सरळ वळा. श्री क्षेत्र अंजनवती श्री संत तुका विप्र महाराज यांची पालखी पायी दिंडी अंजनवतीवरून चालून आज नवले वस्ती येथे मुक्कामाला आलेली आहे. तरी नवले वस्ती आणि नागरिकांनी भाविक भक्तांचं भव्य असं स्वागत. पडत्या पावसामध्ये.